किंवा आता तुम्ही जे एकत्र आहात आलेले बांगलादेश विरुद्ध तुम्ही ज्या घोषणा देत आहात त्याविषयी सांगा. आणि आपण आता एकत्रित आलोय, हिंदू समाज एकवटतोय तर तो चांगला आहे आणि सगळ्यांना आपण सपोर्ट करतो, त्याविषयी सांगा.
तुम्ही बघितलं असेल, मागील काही दिवसापासून जेव्हापासून बांगलादेशामध्ये गृहकलह झालेला आहे तेव्हापासून हिंदूंना ज्या प्रकारे टार्गेट केलं जात आहे, अतिशय निर्घृणपणे हत्या केली जाते आहे, निर्वस्त्र करून त्यांना तपासलं जाते, जो हिंदू असेल त्यांना मारलं जात आहे. तर यासाठी मी माननीय नरेंद्र मोदीजींना विनंती करतो की आपल्या देशामध्ये CAA आणि NRC कायदा लागू करा, जेणेकरून तिकडचे जे हिंदू आहेत त्यांना आपल्याकडे नागरिकता दिली पाहिजे आणि इथून जेवढे बांगलादेशी घुसखोर असतील किंवा रोहिंग्या मुसलमान असतील, भारत देशातील संपूर्ण मुसलमान लोकांना इथून हाकललं पाहिजे.
नाही, आता मोहीम चालू केली आहे बांगलादेशींना हटवा, पण बांगलादेशी शोधायचे कसे? तुम्ही काही त्याच्या मागे करणार आहात का, मोहीम राबवणार आहात का?
नक्कीच जर सरकार यामध्ये काही पाऊल उचलणार नसेल तर शेवटी आम्हाला हिंदूंना एकवटून जे जे बांगलादेशी इथे धंदे करतायत, बरेचसे बांगलादेशी फळ विक्रेते, बहुतेक जे धंदे जे आहेत ते बांगलादेशी लोकांचे आहेत, त्यांच्या विरुद्ध आम्हाला कारवाईचा पाऊल उचलायला लागेल. जिथे जिथे बांगलादेशी असतील त्यांना चोप देऊन आम्ही आमच्या देशातून हाकलायचं काम करू.
आप बताइए, इसके ऊपर आप क्या बता सकते हैं?
पूरा सकल हिंदू समाज के माध्यम से हमने जो बांग्लादेश में हिंदुओं के साथ अत्याचार हो रहा है, माता बहनों के साथ जो अत्याचार हो रहा है, चिन्मय प्रभु को गिरफ्तार किए हुए हैं, छोड़ नहीं रहे हैं वहाँ की सरकार, वो बांग्लादेश के खिलाफ हम सकल हिंदू समाज के माध्यम से उनके खिलाफ प्रदर्शन कर रहे हैं।
सर, कटोगे तो कटोगे तो या बटोगे, इसका मतलब क्या है सर?
सर, कटोगे तो बटोगे, अगर हिंदू बटेगा तो कटेगा कटेगा, अगर हिंदू एकजुट रहेगा, ये पांच उंगली है, अगर हम एक मुट्ठी है तो हमारा बल है, ताकत है।
काय सांगाल, इथे हे सगळे जमलेत, आपले सगळे हिंदू एकवटले आहेत, त्याविषयी काय सांगाल?
आज बांगलादेशात जे हिंदू बांधवांवर जे अत्याचार होत आहेत, आमच्या हिंदू बांधवांनी जे जीव गमावलेले आहेत, आपण जर पाहिलं तर 5 ऑगस्ट ते 10 ऑगस्ट या तारखेमध्ये, 5 ऑगस्ट 2024 ते 10 ऑगस्ट 2024 या तारखेपर्यंत या 5 दिवसांमध्ये बांगलादेशामध्ये कमीत कमी जी संख्या आलेली आहे ती 232 हिंदूंनी आपला जीव गमावलेला आहे. आणि जर आपण आंतरराष्ट्रीय मीडियाच्या रिपोर्टनुसार आपण पाहिलं तर 4 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट या दिवसांमध्ये जवळपास 2010 दंगली तिथे झालेल्या आहेत. 69 मंदिरांवर अटॅक झालेला आहे आणि 157 घरांवर त्यांनी अटॅक करून त्या घरातली लूटमार केलेली आहे. जर 16 दिवसात एवढं सर्व कृत्य घडू शकतं तर आपण 3 महिन्याचा विचार केला तर कितीतरी जास्त संख्येने आमच्या हिंदू बांधवांनी तिथे जीव गमावलेला आहे. आपण नुकतंच एक जिवंत उदाहरण बघितलं तर नुपूर शर्मासारख्या एका लेडीने एका विशिष्ट धर्माबद्दल एक वक्तव्य केलं होतं आणि त्या वक्तव्याचा इंटरनॅशनल मीडियाने एवढा गाजावाजा करत तो मुद्दा इंटरनॅशनल मंचापर्यंत पोहोचवला होता. पण आज इंडियामध्ये, आज हिंदुस्थानातील ज्या हिंदू बांधवांवर बांगलादेशामध्ये जे अन्याय होत आहेत त्याच्यावर बोलायला कोणीही तयार नाही आहे. कोणताही इंटरनॅशनल मीडिया त्याच्यावर काही दाखवत नाही आहे. त्याच्यामुळे आज आम्ही सर्व हिंदू एकवटतोय आणि याच्याबद्दल आवाज उठवतोय आणि त्याच सकल हिंदू समाजाच्या वतीने आज इथे आम्ही निषेध आंदोलन करत आहे. सह्याची मोहीम घेतलेली आहे. या सह्या घेऊन आम्ही त्याचा निषेध व्यक्त करत आहे.